जय भीम मित्रांनो, मी आतिश दिपंकर Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सोशल मीडियावरती काही व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत. ते व्हिडिओ म्हणजे बुद्धगया मुक्ती आंदोलना संदर्भातील व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असताना की तथागत भगवान बुद्धाला ज्या ठिकाणी बोधी ज्ञानाची प्राप्ती झाली होती आणि तिथून भगवान बुद्धाने बुद्ध धर्माच्या शांततेचा व अहिंसेचा सिंहनाद केला होता, त्या ठिकाणावरती आज मोठ्या प्रमाणामधील बौद्ध भिक्षू तिथे आंदोलन करत आहेत. देश विदेशातील बौद्ध भिक्षू तिथे एकत्रित येऊन मोठ्या स्वरूपामध्ये तिथं आंदोलन करत आहेत आणि त्या आंदोलनामधील भिक्षूंची प्रमुख मागणी फक्त एकच आहे की बौद्धगया ही पूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये दिली पाहिजे. तर काय आहे बौद्धगया मुक्ती आंदोलन आणि त्या संदर्भातील इतिहास आपण ह्या व्हिडिओमध्ये तपशील पाहणार आहोत. त्यापूर्वी मी एक महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना देत आहे. जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तरच तुम्ही बघा, जर तुम्हाला अर्ध्यातून व्हिडिओ बघणं सोडून द्यायचा असेल तर तुम्ही आताच निघून जा, कारण आम्ही खूप ऐतिहासिक घटनांची माहिती एकत्रित गोळा करून हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ आम्ही मनोरंजन करण्यासाठी नाही तर लोकांमध्ये प्रबोधन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पूर्णतः शेवटपर्यंत बघा, ही पहिलं आमची व्हिडिओ बनवण्याआधी नम्र विनंती आहे. सर्वप्रथम आपण बौद्धगया विहार याचे महत्त्व व त्याला बनवण्यामागचा इतिहास आपण जाणून घेऊया. तथागत भगवान बुद्धाने जेव्हा गृहत्याग केला होता, गृहत्याग केल्यानंतर पंचवर्गीय भिक्षूंसोबत त्यांचा जो काही संवाद होतो, मग नंतर त्यांची साथ सोडून बुद्ध गयेच्या दिशेने चालत जातात आणि गयेच्या तिथं जे काही वृक्ष होतं त्या वृक्षाखाली ध्यान करून तथागत भगवान बुद्धाने अठ्ठल असं ध्यान करून तथागत भगवान बुद्धाने जे काही संबोधीचं ज्ञान होतं, कार्यकारणी भावाचा जो काही अनुभव होता, प्रत्युत्तर समुत्पादाचा जे काही जाणीवा होत्या त्या सर्व तथागत भगवान बुद्धांनी पाहिल्या, जाणल्या आणि तिथून त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली आणि ते सिद्धार्थ म्हणून असलेले ते नंतर बुद्ध म्हणून त्या घटनेपासून गणल्या जाऊ लागले. म्हणजे सिद्धार्थाला बुद्ध म्हणून जन्म देणारी जर कोणची भूमी असेल तर ती बौद्धगया होती, म्हणून तिचं नाव बौद्धगया पडलं होतं. तर बौद्धगयेवरती बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाल्यामुळे संपूर्ण बौद्ध विश्व त्या घटनेला व त्या जागेला एकदम पवित्र मानतो आणि त्याला एकदम आपलं आदराचं स्थान मानतो, म्हणून ते जगातील बौद्धांसाठी एक महत्त्वाचं असं तीर्थक्षेत्र आहे. मिलिंदाने नागसेनाला प्रश्न केला होता की कोणत्या कोणत्या आपण तीर्थक्षेत्रांच्या बुद्धाशी संबंधित क्षेत्रांचं आपण दर्शन केलं पाहिजे. तेव्हा नागसेन म्हणतो की बौद्धगया, कुशीनगर, लुंबिनी आणि जिथे भगवंताने धम्माचा उपदेश दिला ते म्हणजे सारनाथ. या चार ठिकाणाला बुद्ध धर्मामध्ये खूप असं महत्व आहे. त्याच्यामध्ये बुद्धगयेला सर्वात जास्त महत्व आहे. तर बुद्धगयेला सर्वात जास्त महत्व याच्यामुळे आहे की तिथं बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली, हे तर तिथं खूप महत्वाचा मुद्दा तर आहेच. पण चक्रवर्ती सम्राट अशोकाने जेव्हा बुद्ध धर्माचा स्वीकार केला तेव्हा बुद्धाच्या जीवनाशी जे काही रिलेटेड जे काही स्थळ होते त्या स्थळांचं त्यांनी पुनर्बांधणी करण्याचं व त्या स्थळांवरती मोठमोठे स्तूप व विहार बांधण्याचं काम सम्राट अशोकाने केलं.
त्याचाच एक भाग म्हणून जिथे बुद्धाला ज्ञानाची प्राप्त झाली त्या ठिकाणावरती सुद्धा मोठं विहार बांधलं पाहिजे हा मानस हृदयामध्ये बाळगून सम्राट अशोकाने तिथे त्या परिसरातील आजूबाजूच्या अनमोल असलेल्या विटांचं त्यांनी तिथे बांधकाम केलं आणि विटांचं बांधकाम असलेलं ते जगातील एक पहिली अशी वास्तू होती की ज्याचं इसापूर्व 250व्या शतकामध्ये इटाईच्या स्वरूपामध्ये बांधलं होतं, की ज्या काळामध्ये ते एकदम किचकट असं काम होतं आणि त्याची तख्ती विहार अजून सुद्धा मजबूत आणि त्याच ताकदवान अवस्थेमध्ये आहे. कोणी पाहिल्यानंतर त्याला म्हणू शकत नाही की त्या विहाराला 2300 वर्ष झालेली आहेत. ते सम्राट अशोक व त्यांच्या समकालीन जे काही अभियंता होता त्याचं ते एक सुंदर असं एक मॉडेल आहे की जे काही आर्किटेक्चर सम्राट अशोक व मौर्य काळाचं होतं ते आर्किटेक्चरचं एक सुंदर एक असं ते उदाहरण आहे आणि त्याला एक ऐतिहासिक जागतिक लेवलवरती ऐतिहासिक असं महत्त्व सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालं होतं. कारण अशोकाने जे काही परिसरामध्ये व विदेशामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला होता, विदेशातून लोक येऊ त्या ठिकाणाला भेट द्यायचे. परंतु सम्राट अशोकाच्या निधनानंतर त्यांचे जे काही वंशज होते त्यांच्यावरती जे काही ब्राह्मणवाद्यांनी प्रतिक्रांती केली होती त्या प्रतिक्रांतीमधून पुष्यमित्र शुंग नावाच्या एका ब्राह्मण सेनापतीने मौर्य साम्राज्याचा अस्त केला आणि शुंग घराण्याचं राज्य आणलं. त्यांनी सुद्धा ते सूड भावना मनामध्ये ठेवून बुद्धगयेचं जे काही विहार होतं त्याच्यावरती हल्ला करून त्याला दुःख पोहोचवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर गोऱ्या चमडीचे भारतामध्ये आलेले हून होते, गोऱ्या चमडीच्या हुनांनी सुद्धा बुद्धगया विहाराला तोडण्याचं काम केलं आणि बुद्धगयाच्या विहाराला मोठ्या प्रमाणामध्ये क्षती पोहोचली. तिथले जे काही बोधी वृक्ष होते ते बोधी वृक्ष तोडण्याचं सुद्धा काम केलं. एवढंच काय तर शशांक नावाचा जो काही हिंदू राजा होता त्या शशांक नावाच्या ब्राह्मण राजाने सुद्धा त्या विहाराला खूप अशी हानी पोहोचली. परंतु भास्कर वर्मा नावाचा जे काही अशोकानंतरचा जो काही सम्राट होता त्यांनी त्याचं पुनर्बांधणी केली. गुप्त काळामध्ये त्याची पुनर्बांधणी झाल्यानंतर त्या विहारानं पुन्हा एकदा उभारी घेतली होती. या सगळ्या अवस्थांमध्ये ते विहार खूप असे परकीयांचे, स्वकीयांचे व वेगवेगळ्या लोकांचे आक्रमण पाहूच लागलं होतं आणि तरीही ते विहार एक जिवंत स्वरूपामध्ये तिथं अस्तित्वात होतं. लोकांनी त्या विहाराला कुठल्याच प्रकारची हानी पोहोचू दिली नाही. मग भास्कर वर्माने त्याच्या आजूबाजूला मोठमोठ्या अशा भिंता बांधून त्याचं संरक्षण करण्याचे एक काम केलं होतं. नंतरच्या काळामध्ये 12व्या शतकापर्यंत तो विहार आपल्या चांगल्या आणि मूळ स्वरूपामध्ये होतं. 12व्या शतकामध्ये जसे मुस्लिम आक्रमणकारक भारतामध्ये आक्रमण करण्यासाठी आले, त्याच्यामध्ये बख्तियार खलजी असन, मोहम्मद बिन कासिम असतील, या अशा मोठमोठ्या अशा क्रूर मुस्लिम आक्रमणकाऱ्यांनी येथील संस्कृतीला व येथील विहारांना व येथील मंदिरांना लुटण्याचं एक मोठं असं काम केलं. मूर्ती पूजेचा विरोध करणाऱ्या मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी जशी नालंदा जाळली होती तशीच मोहम्मद बिन कासिम नावाच्या एका मुस्लिम आक्रमणकारकांनी बुद्धगयेच्या विहाराला सुद्धा मोठ्या प्रमाणात हानी पोहोचली आणि बुद्धगयेच्या विहाराला वाचवण्यासाठी त्या काळातील भिक्षूंनी त्याच्यावरती माती, त्याच्यावरती पाला पाचोळा टाकून त्याला एक झाकण्याचं काम केलं. आणि मग नंतर जसा जसा बुद्ध धर्माचा उतरता काळ भारतामध्ये सुरू झाला तर त्या उतरत्या काळामध्ये त्या विहाराकडे जायला कुठल्याच प्रकारचं लोक लक्ष देणार गेले. विदेशात अस्तित्वात असलेले जे काही बौद्ध होते ते सुद्धा तिथे येणार झाले, कारण भारतावरती पूर्णतः मुस्लिम आक्रमणकाऱ्यांचं राज्य असल्यामुळे ते त्या लोकांवरती योग्य असा सन्मान करत नव्हते आणि सतत सततच्या युद्धामुळे विदेशातून येणारे जे काही तीर्थयात्री होते त्यांनी त्या विहाराकडे डोळझाड केल्या. डोळझाड केल्यामुळे ते विहार दुर्लक्षित होत गेलं आणि तो मातीमध्ये दफन होऊन गेला. हे झाला त्याचा एक ऐतिहासिक भाग. नंतर ब्रिटिशांनी भारतामध्ये आल्यानंतर ब्रिटिशांमधला जो काही भारताच्या पुरातत्व विभागाचा ज्याला जनक मानले जाते ते म्हणजे अलेक्झांडर कनिंघमने संशोधन केल्यानंतर त्यांना बुद्धाशी संबंधित जे काही मूर्ती, जे काही स्थळं त्यांनी शोधू शोधू काढले, त्याच्यामध्ये त्यांनी शोधून काढलेलं सर्वात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे बौद्धगयेचं महाबोधी विहार होय. महाबोधी विहाराची शोध लागल्यानंतर बौद्ध जगतामध्ये पुन्हा एकदा आनंदाची लाट निर्माण झाली आणि बौद्ध जगत त्या दिशेने वळण्यासाठी येऊ लागलं होतं. परंतु त्याची अवस्था पूर्वीच्या बौद्ध स्थळासारखी राहिली नव्हती. तेथील जे काही शवपंथी जे काही ब्राह्मण होते, शवपंथी ब्राह्मणांनी त्याच्यावरती पूर्णतः आपला कब्जा मिळवला होता आणि त्यांनी त्याच्यामध्ये शवाची म्हणजे शिवाची मूर्ती स्थापन करून त्यांनी त्याच्यामध्ये पूजा अर्चना करून बौद्धाच्या सर्वात महत्त्वपूर्ण पवित्र स्थानावरती आपलं आक्रमण केलं होतं. ही सर्व दृष्टी, हे सर्व माहिती जगातील बौद्धांना होतीच, परंतु वयाच्या 19व्या वर्षी बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसाराचा मनामध्ये एक मानस बाळगून श्रीलंकेमधील एक तरुण भारतामध्ये येतो आणि त्या तरुणाचं नाव म्हणजे अनागारिक धम्मपाल. 1891 मध्ये जेव्हा अनागारिक धम्मपाल भारताला भेट देतात तेव्हा त्याचं वय असते एकदम 19. एकदम तरण्या अवस्थेमध्ये अनागारिक धम्मपालांनी भारतामध्ये आगमन केलं आणि त्यांनी बोधगयेच्या ठिकाणावरती जाऊन त्यांनी त्या विहाराची अवस्था पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये याकुळता आली, त्यांचं हृदय असं कुचंबित झालं आणि त्यांना खूप अशा वेदना झाल्या की काय आम्ही पाहत आहोत या ठिकाणाला, की जिथे तथागत भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली, ते करोडो बौद्धांचं एक श्रद्धेचं स्थान आहे आणि त्याच्यावरती कोण्यातरी हिंदू पंडितांनी त्याच्यावरती ताबा मिळवलेला आहे आणि तो ताबा आपण हटवण्यासाठी लढा दिला पाहिजे. अनागारिक धम्मपालाने तिथे बुद्धाचं जे काय रूप होतं ते तिथे ठेवण्याचं एक काम केलं. बुद्धाची मूर्ती ठेवून त्यांनी तिथे मेणबत्त्या लावल्याचं पाहून तेथील जे काही ब्राह्मण शवपंथीय लोक होते ते चिडले आणि अनागारिक धम्मपालाला मारून टाकण्यासाठी ते त्यांच्या दिशेने धावले. स्वतःचा जीव व बुद्धाची मूर्ती कशी बशी वाचून अनागारिक धम्मपाल तिथून पळून जातात आणि स्वतःला वाचवतात. त्यांना खूप अशी वाईट वाटते. मग नंतर त्यांनी जे काही त्यांचे सहकारी होते श्रीलंकेमध्ये असतील व आजूबाजूच्या परिसरातील, त्यांना पत्रव्यवहार करून सांगलं की बौद्धांचं पवित्र ठिकाण आज ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्याला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. अनागारिक धम्मपालांनी बौद्धगया विहाराच्या संवर्धनासाठी, बौद्ध गया विहाराला वाचवण्यासाठी महाबोधी सोसायटीची स्थापना केली. महाबोधी सोसायटीची स्थापना केल्यानंतर त्यांनी एक महत्त्वाचं काम केलं की महाबोधी विहाराच्या परिसरामधील जे काही जमिनी होत्या त्या जमिनी त्यांनी विकत घेतल्या. विकत घेतल्यानंतर त्यांनी तिथे धर्मशाळा खोलल्या, शाळा खोलल्या आणि हॉस्पिटल खोलले, जे काय धर्मदाय तत्वावरती मोफत शिक्षण द्यायचे. महाबोधी सोसायटीने त्या परिसरामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करून त्या परिसरामधील लोकांना बुद्ध विहाराचं महत्त्व सांगण्याचं काम करण्यात आलं. नंतरच्या काळामध्ये अनागारिक धम्मपाल यांची कीर्ती जगभर पसरू लागली होती. शिकागोच्या जे काही धर्मपरिषदेमध्ये त्यांनी जे काही विवेकानंदांना वेळ दिला होता भाषणासाठी आणि नंतर त्यांचं जे काही अनागारिक धम्मपालाचं तिथं सुंदर असं संभाषण भाषण झालं होतं, त्याच्यामुळे संपूर्ण विश्व त्यांचं एक प्रकारचं मुरीद झाला होता, एक प्रकारचा फॅन झाला होता. त्यामुळे अनागारिक धम्मपालाची कीर्ती जगभर पसरली होती. अनागारिक धम्मपालाने जे काही बौद्ध राष्ट्र होते त्यांना पत्रव्यवहार केला की आपण या विहाराच्या मुक्तीसाठी माझ्या लढ्यामध्ये सोबत झालं पाहिजे. त्यांनी जे काही महंत पंडितांनी जे काही विहारावरती ताबा मिळवला होता त्या ताब्याच्या विरोधामध्ये त्यांनी कोर्टामध्ये केस सुद्धा टाकली आणि तो त्यांनी खटला चालवण्याचं ठरवलं. ब्रिटिश सरकारवरती त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दबाव आणला आणि ब्रिटिश सरकारवरती दबाव आणून ब्रिटिशांना ह्या मुद्द्याकडे लक्ष देण्यासाठी त्यांनी तिथे काम करण्याचं ठरवलं होतं. तसंच काय तर त्यांनी जे काही पुरोगामी हिंदूंच्या संघटना होत्या, जे काही पुरोगामी हिंदू होते त्या पुरोगामी हिंदूंना सुद्धा पत्रव्यवहार केला. तसेच त्यांनी काँग्रेसच्या एका अधिवेशनामध्ये सुद्धा आपला ठराव मांडला होता की बुद्धगये विहाराच्या मुक्ती संदर्भात काँग्रेसने भूमिका घ्यावी आणि पुरोगामी हिंदूंनी हे बौद्धांचं पवित्र ठिकाण आम्हाला देण्यासाठी लढा उभारावा. तेवढंच नाही तर हिंदू महासभेच्याही काही पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद करून या विहाराला तुम्ही आमच्या ताब्यामध्ये द्या, ह्या विहार ही पूर्णतः बौद्धांचा आहे, याचा आणि हिंदू धर्मीय लोकांचा कुठल्याच प्रकारचा संबंध नाही असं त्यांनी त्या काळामध्ये ठामपणे सांगू लागले होते. या सगळ्या अवस्थेमध्ये एक हाती लढा लढण्याचं काम अनागारिक धम्मपालांनी केलं होतं आणि अनागारिक धम्मपाल आपल्या अविरत जीवनामध्ये त्या लढ्यासाठी ते लढत होते. त्या गयेमध्ये भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये त्यांनी पत्रक वाटून असं सांगलं की हे जे काही बुद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. तेव्हा एक समिती स्थापन केली होती. त्या समितीचा अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांना करण्यात आलं होतं. राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीने जो काही विहार होतं त्या विहारासाठी काम ते विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्याचा काही ठराव त्या काळामध्ये घेण्यात आले. ब्रह्मदेशातील शिष्टमंडळ सुद्धा ब्रिटिश सरकारकडे मागणी करू लागलं होतं. विविध देशातील शिष्टमंडळाने हा लढा आपल्या पद्धतीने लढण्याचं ठरवलं होतं आणि सर्वजण एक हाती अनागारिक धम्मपालांच्या सोबत ह्या लढ्यामध्ये सोबत होते. 42 वर्ष अनागारिक धम्मपालांनी हा लढा लढला आणि 42 वर्ष हा लढा लढत असताना त्यांनी एक हाती पूर्णतः लढा लढला. त्यांच्या परिस्थितीने, त्याच्या तब्येतीने त्याला साथ दिली नाही आणि अचानक मध्ये अनागारिक धम्मपालांचं निधन होतं. अनागारिक धम्मपालाचं निधन झाल्यानंतर 42 वर्ष लढलेला हा संघर्ष कोण लढन, हा लढा कोण लढन हा प्रश्न सर्वांसमोर पडला होता. महाबोधी सोसायटीचे तत्कालीन जे काय अध्यक्ष होते वली सिंग, वली सिंगनं हा लढा लढण्याचं ठरवलं होतं. संपूर्णरित्या हा लढा वली सिंगाने अनागारिक धम्मपालाच्या पद्धतीने तीव्रतेने लढण्याचं काम केलं. नंतरच्या काळामध्ये भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर स्वतंत्र भारतामधील जे काही मंत्रिमंडळ होते, जे काही शिष्टमंडळ होतं, त्या शिष्टमंडळापुढे हे जे काही ठराव होते ते मांडण्यात आले आणि भारत सरकारमधील काही ठरावाची प्रत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापुढे सुपूर्द करण्यात आली आणि त्यांच्यापुढे बौद्धगया मुक्ती संदर्भातील जो काही लढ्यासंदर्भातील माहिती व बौद्धगयेचा जो काही विहार आहे आणि त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्णतः बौद्धांच्याच हातामध्ये देण्यात यावा आणि त्याच्यावरती जे काही पंडित आणि ब्राह्मणांनी जे काही अतिक्रमण केलं होतं तो अतिक्रमण हटवण्यात यावं असं त्या मागणीमध्ये प्रमुख मागणी होती.
परंतु पंडित नेहरूवरती तत्कालीन हिंदुत्ववाद्यांचा दबाव असल्यामुळे व पंडित नेहरूच्या आतमधला ब्राह्मण जागा झालेला असल्यामुळे त्यांनी त्या मागणीला पूर्णतः तसा पाठिंबा न देता उघड डोळे पुसल्यावानी करायचं एक सोंग घेऊन त्यांनी तो जे काही कायदा पारित केला, जो 1949ला कायदा पारित झाला, ज्याला बुद्धगया अधिनियमन असं म्हणले जाते, तो कायदा पूर्णतः बौद्धांना फसवणाराच एक कायदा होता. एक बुद्धविहार जो पूर्णतः बौद्धांचं श्रद्धेचंच ठिकाण आहे, त्याच्यावरती 9 लोकांची समिती स्थापन करण्याचं ठरवलं. 9 लोकांच्या समितीमध्ये 4 बौद्ध असणार आणि 4 हिंदू असणार आणि त्याचा अध्यक्ष हे त्या परिसरातील कलेक्टर असणार, अर्थात कलेक्टर हिंदूच असणार. म्हणजे 5 हिंदू आणि 1 बौद्ध, 4 बौद्ध असं झालं आणि बहुमत हे नेहमी हिंदूंच्या बाजूने जाईल अशी समिती स्थापन केल्यावानी केली. उगा रडक्याचे डोळे पुसण्याचं काम त्या काळामध्ये नेहरू सरकारने केलं आणि ते पूर्णतः बौद्धांना निराशाजनकच होतं. परंतु काही का असेना त्या समितीमध्ये बौद्ध गेलेत याचा थोडासा आनंद मनामध्ये ठेवून महाबोधी सोसायटीचं शिष्टमंडळ तिथे समाधानी होतं. नंतरच्या काळामध्ये हा लढा अजून तीव्र होत गेला आणि जे काही लालू प्रसाद यादव यांचं सरकार आलं होतं त्या सरकारने सुद्धा या बुद्धगयेला पूर्णतः बुद्धांच्या ताब्यामध्ये देण्याचं ठरवलं. परंतु लालूवरती जे काही त्या काळातील हिंदू होते, हिंदूमधील ब्राह्मण वर्गातील मोठे मोठे पंडित पुजारी होते, त्यांनी त्यांच्या प्रचंड प्रमाणामध्ये विरोध केल्यामुळे लालूने सुद्धा घेतलेला निर्णय मागे घेऊन जी जैसी ती तैशी अवस्था ठेवून टाकली होती. नंतर नागार्जुना सराई ससई यांनी हा लढा हातामध्ये घेतला. भंते नागार्जुना सराई ससई यांनी 1952-51 पासून या लढ्याचे नेतृत्व केलं आणि तो लढा आजपर्यंत अविरतपणे चालू आहे. हे एवढे महत्वाचं ठिकाण आणि एवढं महत्वाचं जे काय तीर्थक्षेत्र बुद्धांचं आहे ते आजही हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. तुम्ही तिरुपती बालाजीची ट्रस्ट बघा, तुम्ही शिर्डीच्या साईबाबाची ट्रस्ट बघा किंवा इतर मुस्लिम धर्मियांची बघा किंवा ख्रिश्चन किंवा शीख धर्मियांची बघा, त्याचे पूर्ण अधिकार हे त्या धर्माशी संबंधित लोकांचेच असतात. परंतु बौद्धगयेवरतीच अन्याय का? बौद्धगयेमधील जो काही अधिनियमन पास करण्यात आला होता त्या अधिनियमनामध्ये एक गोष्ट अशी नमूद करण्यात आली की तेथील जे काही जागा आहे त्या जागेवरती हिंदू धर्मातील लोकांना पिंडदान करण्याचं व श्राद्ध पक्ष करण्याचा अनुमती देण्यात यावी. म्हणजे स्थळ बौद्धांचं आहे आणि तिथे क्रिया कर्म करण्याचं हिंदूंना अधिकार देण्यात आलं. हे कशामुळे झालं? कारण त्यांच्यामध्ये त्या समितीमध्ये बहुमत हे हिंदूंचं होतं. त्या विहारावरती हिंदू आजही आपला अधिकार दाखवतात आणि त्या विहाराचा जसा म्हणावा तसा विकास व्हायला ही हिंदू पदाधिकारी कारणीभूत आहेत. मग हा लढा हा भारताच्या बौद्धांनी लढला पाहिजे, कारण ही भूमी ही भारतामध्ये आहे. जगातील बौद्ध हे आपल्या पाठीशी केव्हा उभे राहतील जेव्हा आपण या लढ्यामध्ये उत्साहीपणे ठामपणे उभा राहणार आहोत. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला जो काही बुद्धाचा धम्म आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम हे भारतातल्या महाराष्ट्रातल्या बौद्धांचं आहे. एक राहुल सांकृत्यायन यांचं बाबासाहेबांविषयी खूप सुंदर असं वाक्य आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी असा स्तंभ भारताच्या भूमीमध्ये बुद्ध धर्माचा रवलेला आहे की त्याला उखडण्याचं काम कोणीच करू शकणार नाही, असा स्तंभ भारताच्या भूमीमध्ये बाबासाहेबांनी रवलेला आहे. मग हा स्तंभ बाबासाहेबांनी हा रवला तर तो भारतातल्या बौद्धांच्या जीवावरती रवलेला आहे, म्हणजे आपल्या जीवावरती रवलेला आहे. याचं संरक्षण आणि संवर्धन आपल्याला करणं हे आपलं परम कर्तव्य आहे मित्रांनो.
महाराष्ट्रातील खूप अशा बौद्ध लेण्या असतील व बौद्ध ठिकाण असतील, त्याच्यावरती आता सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हिंदू धर्मियांनी अतिक्रमण केलेलं आहे. मग कार्ल्याची जी काही लेणी असेल, जे काही लेण्याद्रीची लेणी असेल, ह्या जे काही लेण्यांवरती आज आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या लेण्यांवरती आता सुद्धा हिंदू धर्मीय लोकांचे कब्जे आहेत. ते मुक्त करण्यासाठी सुद्धा आपल्याला लढा दिला पाहिजे. हा इतिहास हा आपला आहे आणि ह्या इतिहासातून आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं खूप सुंदर असं वाक्य आहे की जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवत नाही. मग आपल्याला जर आपला इतिहास विसरायचा नसेल तर आपल्या इतिहासाचं आपल्याला संवर्धन करावं लागेल. आणि जे काही बुद्ध धर्माशी व बुद्धाशी रिलेटेड जे काही स्थळ आहेत त्या स्थळाचं सर्वप्रथम आपल्याला संवर्धन करावं लागतील. कारण आज आपण पाहिलं तर RSS असतील, भाजपा असतील व त्यांच्या विचारसरणीतल्या जे काही संघटना असतील त्या संघटना बौद्धांच्या स्थळांवरती सुद्धा कब्जे मिळवत आहेत आणि त्या कब्जे मिळवून त्यांनी बौद्ध राष्ट्रांकडून मोठ्या प्रमाणावरती फंडिंग जमा करून ते आपल्या संघटनेचं मोठेपणा व आपल्या धर्माच्या प्रसार आणि प्रसारासाठी काम करत आहेत. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये अस्तित्वात असलेले जे काही बौद्ध विहार आहेत, जे काही बौद्ध लेण्या आहेत, ते बौद्ध विहार आणि बौद्ध लेण्या ह्या पूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये असल्या पाहिजे. त्यासाठी आपण आपला लढा उभारला पाहिजे. मुस्लिम धर्माशी संबंधित जे काही ठिकाण असतात ते वक्फ बोर्ड अर्थात मुसलमानांच्या ताब्यामध्ये असतात. हिंदू धर्माशी रिलेटेड जे काही वास्तू असतात, जे काही मंदिर असतात ते त्या मंदिराच्या व त्या त्या हिंदू धर्मियांच्या ताब्यामध्ये असतात. सर्व धर्माची तीच बाजू आहे. पण बौद्धांचे जे काही ठिकाण आहेत त्याच्यावरती शासनाचा तरी कब्जा असतो, नाहीतर तेथील अस्तित्वात असलेल्या हिंदू धर्मियांचा तरी कब्जा असतो. भारत ही बुद्धाची भूमी आहे, भारत ही सम्राट अशोकाची भूमी आहे आणि आज त्याच सम्राट अशोकाच्या बुद्धाच्या भूमीमध्ये त्यांच्या विहारांवरती ताबे ही इतर लोकांच्या आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. आणि स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्यासाठी हे एक मोठं आव्हान आहे की आज 150 वर्ष झाले तरी आपला लढा हा अपूर्ण आहे. का अपूर्ण आहे? कारण आपण संघटितरित्या ह्या लढ्याकडे लक्ष दिलं नाही. वायफळ लढे आपण खूप लढले. आता आपल्याला आपल्या धर्मासाठी, आपल्या धम्मासाठी आणि धम्माशी रिलेटेड जे काही ठिकाण आहे त्यासाठी आपल्याला लढा उभा राहायचा आहे. बुद्धगयेचा जो काही लढा भिक्षूंनी सुरू केलेला आहे, आता तो लढा प्रत्येक उपासकाने आपल्या हातामध्ये घेतला पाहिजे. तुमच्यानं ज्या परीने होईल ह्या लढ्याची तीव्रता वाढवली पाहिजे. तुम्हाला जर राष्ट्रपतीला ईमेल करायचा असेल निवेदन, तर तुम्ही ईमेल करून हा जे काही विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या म्हणून ईमेल करा. किंवा तुमच्या परिसरामध्ये जे काही धरणे असतील, आंदोलनं असतील किंवा ह्या संबंधातील जे काही व्याख्यानं असतील किंवा तुमच्या विहारामध्ये व्याख्यानं असतील ते आयोजित करा. लोकांमध्ये प्रबोधन करा, लोकांमध्ये जागृती करा आणि आपली बुद्धगया ही आपली आहे, तिला वाचवण्यासाठी आपण आपला लढा उभा करूया आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करूया आणि बुद्धाच्या संबंधित जे काही विहार आहेत त्या विहाराचं आपण संवर्धन करूया. हीच खऱ्या अर्थाने आपल्या महामानवांना, आपल्या महापुरुषांना ही वंदन असन आणि हेच अभिवादन असून म्हणून माझी भारतामध्ये अस्तित्वात असलेल्या, खास करून महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेल्या बौद्धांना एक नम्र विनंती आहे. महाराष्ट्रातील बौद्ध ही भारतातील बौद्धांपेक्षा, भारतातील अनुसूचित जातीच्या व्यक्तींपेक्षा एक प्रगल्भ, एक हुशार आणि एक विचार करणारा समूह आहे. कारण महाराष्ट्रातील बौद्धांनी नेहमी एक दिशा दिलेली आहे, एक दिशादर्शक राजकारण केलेलं आहे, एक दिशादर्शक समाजकारण केलेलं आहे. म्हणून आपण ह्या भारताला दिशा देऊ शकता.
आणि आपलं जे काय बुद्धविहार आहे बुद्धगयेचं ते वाचवण्यासाठी आपण लढा उभारू शकता. एवढंच काय तर दीक्षाभूमीवरती सुद्धा RSSच्या पिल्लावळांनी कब्जा मिळवलेला आहे. आपण मागच्या वेळेसच धम्मचक्र प्रवर्तन दिनावेळेस आपण पाहिलं असेल की RSSचे मोठमोठे लोक त्याच्यामध्ये ट्रस्टी म्हणून आलेले आहेत. त्याच्यामुळे बौद्धगयेपासून दीक्षाभूमीपर्यंतचा जो काही बौद्धांचा पवित्र ठिकाण असतील, बौद्धांचे जे काही श्रद्धास्थळ असतील, बौद्धांचे जे काही तीर्थक्षेत्र असतील, ते संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये असले पाहिजे. हा लढा आपण आपल्या हाताने आपल्या एकतेने लढला पाहिजे. एवढा वज्रसंकल्प भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेल्या बौद्धांनी करायचा आणि आपलं विहार वाचवण्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुमच्या काय सूचना असतील तर त्या सूचना तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कोण्या संबंधावरती व्हिडिओ झाला पाहिजे आणि आमच्याने काही चुका झाल्या असतील त्या चुका सुद्धा तुम्ही कमेंटवरती मांडा व कोण्या विषयावरती बोललं पाहिजे हे सुद्धा तुम्ही मांडा. या तुमच्या सूचनांचं, तुमच्या कमेंटचा आम्ही आदर करतो आणि हा व्हिडिओ समाप्त झाला असं जाहीर करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.